घरफोडी करणाऱ्या चोरट्याला पोलिसांच्या बेड्या, एक लाखाचा मुद्देमाल जप्त.
पेण पोलीस ठाणे हद्दीत घरफोडीचा गुन्हा दाखल झाला असून नूतन पाटील यांची आई, वडील आणि भाऊ बाहेर गेल्याने रूममधील लोखंडी कपाट उघडून ड्रॉवरमधील सोन्याचा हार, झुमके, रिंगा, डवळी असे त्रेसष्ट हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केले होते.
गोपनीय माहितीच्या आधारे गुन्हा उघडकीस आणण्यास गुन्हे प्रकटीकरण शाखा पेण यांना यश आले असून रिक्षा चालक अनिल नाईक यास अटक करण्यात आली आहे. आरोपीने कबुली दिली असून चोरी केलेले सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण एक लाख तीन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.